सौदी अरबच्या स्त्रिया त्यांच्या उपवासाच्या महिन्यामध्ये स्वतःच्या नवऱ्याला सोडून सासऱ्यांच्या खोलीत रात्र का घालवतात, हे एक असं रहस्य आहे जे ऐकून तुमचंही भान हरपेल. माझ्या लग्नानंतर मी सौदीला आले, कारण की माझा नवरा तिथेच स्थायिक होता. काही महिन्यांपूर्वीच माझा नवरा अमर भारतात काही कामानिमित्त आला होता. ज्या फॅक्टरीमध्ये माझा भाऊ कामाला होता तिथेच अमर देखील काम करत होता. एकाच ठिकाणी काम करत असल्यामुळे माझा भाऊ आणि अमर या दोघात ओळख वाढू लागली आणि त्या दोघांची अगदी घट्ट मैत्री झाली. मग हळूहळू अमरचं आमच्या घरी येणं जाणं सुरू झालं. त्यामुळेच कधी कधी माझं देखील अमरसोबत बोलणं व्हायचं. अमर स्वभावाने मनमोकळा आणि दिसायला देखील खूपच स्मार्ट होता. मी देखील दिसायला खूप रेखीव होते. मी मनोमन आता अमरला पसंत करू लागले होते. जेव्हा कधी मी त्याच्याशी बोलायचे तेव्हा त्याची नजर बघून मलाही हे जाणवत होतं की जणू मी पण त्याला खूप आवडू लागले आहे. कदाचित तोही माझ्यावर प्रेम करू लागला होता. असेच एके दिवशी जेव्हा तो घरी आला तेव्हा घरात माझ्याशिवाय कोणीही उपस्थित नव्हते. माझा भाऊ आणि आई बाबा काही कामानिमित्त बाहेर गेले होते. तो हॉलमध्ये बसला आणि बोलू लागला की मी काही वेळ इथेच बसून तुझ्या भावाच्या येण्याची वाट पाहतो. मला त्याच्याशी खूप महत्त्वाचं काम आहे. मग काही वेळाने मी जशी त्याला चहा देण्यासाठी हॉलमध्ये आले त्यावेळी चहाचा कप उचलताना त्याने मला एक गुलाबाचं फूल दिलं. त्याच्या या वागण्यावर मी गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघितले आणि विचारले की हे कशासाठी? तेव्हा हसून तो बोलू लागला की गुलाबाच्या फुलाचा अर्थ माहीत नाही का तुला? त्याच्या या बोलण्याने माझे हृदय तर जोरजोरात धडधडू लागले होते. मी काहीच न बोलता तिथून बाहेर जाऊ लागले की तितक्यातच त्याने माझा हात धरला आणि बोलू लागला की नैना, जर तुझा देखील माझ्याबद्दल हाच विचार असेल तर तू याबद्दल तुझ्या घरातल्यांना सांग. खरं तर मी खूप बिनधास्त मुलगी होते, परंतु त्यावेळेला मी काही बोलण्याच्या अवस्थेत देखील नव्हते. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि हॉलमधून पळतच माझ्या खोलीत आले. माझ्या खोलीत येऊन मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू लागले. आता रात्रंदिवस माझ्या मनात फक्त अमरचाच विचार फिरत होता. मग काही दिवसांनी माझ्या भावाने सांगितले की अमरचे आई वडील कोणत्या तरी महत्त्वाच्या कामानिमित्ताने भारतात येणार आहेत. हे सर्व माझा भाऊ माझ्या आईला सांगत होता. त्यावर माझी आई बोलत होती की अरे अमर तुझा चांगला मित्र आहे, त्यामुळे त्याचे आई वडील जेव्हा भारतात येतील तेव्हा त्यांना जेवणासाठी आपल्या घरी नक्कीच निमंत्रण दे. हे सर्व ऐकून तर माझं मन आनंदाने उड्या मारत होतं, कारण मला माहीत होतं की त्याचे आई वडील कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी भारतात येत आहेत. परंतु त्यावेळी मला या गोष्टीची जराही कल्पना नव्हती की यापुढे माझ्या आयुष्यात काय होणार आहे, मला कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे.
मग काही दिवसांनी अमरची आई आमच्या घरी माझ्यासाठी अमरचं नातं घेऊन आली. गेल्या कित्येक महिन्यांपासून माझा भाऊ आणि माझे आई वडील अमरला चांगलेच ओळखत होते, त्यामुळे त्यांनी देखील या नात्यासाठी होकार दर्शवला. माझ्या आई वडिलांनी परवानगी दिल्यानंतर अमरची आई लग्नासाठी खूपच घाई करू लागली. यावर माझ्या आई वडिलांनी त्यांना विचारले की तुम्हाला लग्नाची इतकी घाई का आहे? त्यावर अमरची आई बोलू लागली की आमच्याकडे एंगेजमेंट वगैरे केली जात नाही, डायरेक्ट लग्नच होतं. यावर माझ्या आईने मला माझी इच्छा विचारली की तूच सांग, साखरपुडा न करता डायरेक्ट लग्न तुला मान्य आहे का? मी तर तसंही अमरच्या प्रेमामध्ये वेडी झाले होते, त्यामुळेच मी देखील लगेचच होकार दिला आणि मग अशा प्रकारे माझं आणि अमरचं नातं पक्कं झालं. परंतु माझ्या वडिलांनी त्यांना अगदी स्पष्ट सांगितलं की नैनाच्या फायनल एक्झामला अजून सहा महिने बाकी आहेत, आम्ही तिचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतरच लग्न करू. त्यावेळेला माझ्या सासूने त्यावर काहीच आक्षेप घेतला नाही आणि नाही अमरला यामुळे काही प्रॉब्लेम होता. मी खूप खुश होते. मला तर असं वाटत होतं जणू काही मला सर्व काही मिळालं आहे. आता तर मी रोजच्या रोज अमरसोबत बोलायचे. आता आमचं लग्न ठरलंच होतं, त्यामुळे आम्हा दोघांमधला तो संवादही खूप पर्सनल होऊ लागला. अमरचा अधीरपणा अगदी टोकाला पोहोचला होता. तो बोलू लागला की मी माझ्या आईला सांगितलं आहे की तिने लवकरात लवकर लग्न करण्याबाबत बोलणी करावी. यावर मी म्हणाले की अरे अजून माझी परीक्षा संपलेली नाही. यावर तो बोलू लागला की मला काही माहीत नाही, आता माझी प्रत्येक रात्र खूपच मुश्किलीने जाते. हे ऐकून तर माझी नजर शर्मेने खाली झुकली होती. माझ्या हृदयाची धडधड वेगाने वाढू लागली. मग एके दिवशी माझी सासू जेव्हा पुन्हा आमच्या लग्नाबद्दल बोलू लागली तेव्हा माझ्या आईने सांगितले की आम्ही तर तुम्हाला आधीच सांगितलं आहे की आम्ही अजून सहा महिने तरी हे लग्न करणार नाही. त्यावर माझी भावी सासू बोलू लागली की माझ्या नवऱ्याची तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळेच त्यांना त्यांच्या मुलाचं लग्न ते जिवंत असतानाच पाहायचं आहे. त्यांचं ते बोलणं ऐकून माझे आई बाबा विचारात पडले. माझी आई बोलू लागली की इतक्या लवकर लग्नाची सर्व तयारी कशी काय होईल? यावर माझा भाऊ बोलू लागला की मी अमरसोबत याबद्दल चर्चा करतो. जेव्हा माझ्या भावाने अमरसोबत याबद्दल चर्चा केली तेव्हा तो बोलू लागला की माझ्या वडिलांनी मला आता सौदीमध्येच कामाला लावलं आहे, कारण की ते आता आजारी राहू लागले आहेत, त्यामुळेच बोलतात की तू पुन्हा परत सौदीला ये, त्यामुळे याच आठवड्यात मला लग्न करायचं आहे. अमरने तसंही लग्नासाठी कोणतीही डिमांड केली नव्हती, त्यामुळे अगदी एका आठवड्यातच माझं लग्न अमरसोबत झालं. लग्नानंतर तो मला त्याच्यासोबत सौदीला घेऊन आला. जेव्हा मी सौदीला माझ्या सासरी गेले तेव्हा माझं नवीन नवरीसारखं कोणत्याच प्रकारे स्वागत केलं गेलं नाही. उलट पूर्ण घर अगदी रिकामं होतं, ना कोणी पाहुणे होते आणि नाही माझ्या स्वागतासाठी काही तयारी. जेव्हा मी घराच्या आतमध्ये गेले तेव्हा माझं मन हे सर्व पाहून उदास झालं होतं.
तेव्हा अमर बोलू लागला की मला कोणीच बहीण भाऊ नाही आणि आपले लग्न इतक्या घाईत झालं की कोणा नातेवाईकाला बोलवण्यासाठी वेळच मिळाला नाही. अमरच्या बोलण्यावर मी काहीच उत्तर दिले नाही आणि शांतपणे घरात आले. तेव्हा माझी नजर अमरच्या वडिलांवर पडली आणि त्यांना पाहून मी जरा दचकलेच, कारण की ते अगदीच व्यवस्थित होते. त्यांना पाहून असं अजिबातच वाटत नव्हतं की ते आजारी आहेत, परंतु होते मात्र खूप रागात. आम्हाला पाहून ते माझ्या सासूवर भडकू लागले, बोलू लागले की कोणाला विचारून तू अमरसोबत गेली होतीस, मी तुला जाण्यासाठी मनाई केली होती ना? यावर माझी सासू बोलू लागली की माझा आनंद माझ्या मुलाच्या आनंदातच आहे, मला त्याचा आनंद महत्त्वाचा होता. सासूबाईंचे बोलणे ऐकून माझ्या सासऱ्यांनी एक रागीट नजर माझ्यावर टाकली आणि स्वतःच्या खोलीत निघून गेले. माझ्या सासूने अमरला खुणावले तेव्हा तो माझा हात पकडून मला खोलीत घेऊन गेला. स्वतःच्या सासऱ्याचा राग पाहून मला समजलं होतं की कदाचित हे लग्न माझ्या सासऱ्यांच्या इच्छेविरुद्ध झालं आहे. अमर खोलीत जाताच मला बोलू लागला की आता एक महिना आमच्याकडे व्रत असतं, त्यामुळे त्या एका महिन्यामध्ये मी तुला तुझा हक्क देऊ शकत नाही. या एका महिन्यामध्ये आमच्याकडे खूप कडक नियम पाळले जातात, यामध्ये बायकोजवळ जाण्याची परवानगी नसते. असं बोलून तो खोलीतून बाहेर निघून गेला. हे सर्व बघून मी तर हैराण झाले होते. जर हे असं सगळं होतं तर मग लग्नाची इतकी घाई का केली? हा एक महिना जाण्याची वाट पाहू शकले असते ना? या व्रताबद्दल किंवा त्या महिन्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. अमर मला हे सर्व सांगून निघून गेला होता. मी त्यावेळेला नवरीच्या वेशामध्ये होते, परंतु मला माहीत होतं की आता माझा नवरा या महिन्यात मला स्पर्श करणार नाही. त्यामुळेच माझी ती सगळी तयारी अगदीच बेकार होती. मी बेडवरून उठले आणि माझ्या बॅगमधून एक साधासा ड्रेस काढला आणि तो घातला. मी खूपच थकलेले होते, त्यामुळेच बेडवर पडता क्षणी मला झोप लागली. आता मला झोपून काहीच वेळ झाला होता की मला वाटलं जणू काही मला कोणीतरी गदागदा हलवत आहे. मी प्रवासामुळे खूपच थकले होते, त्यामुळे मी खूप मुश्किलीने माझे डोळे उघडले. पाहिलं तर समोर अमर होता. बोलत होता की नाश्ता करण्याची वेळ झाली आहे, उठ आणि बाहेर ये. मी लगेचच उठले आणि घड्याळाकडे नजर फिरवली तेव्हा खरंच नाश्त्याची वेळ झाली होती. मी कदाचित गाढ झोपेत होते, त्यामुळे मला जास्त झोप लागली. मला उठवून अमर लगेचच बाहेर निघून गेला. मला अमरचं ते वागणं काहीच समजत नव्हतं. आधी तर माझ्यासोबत तो फोनवर इतक्या प्रेमाच्या गोष्टी करत होता आणि इथे येऊन तर तो माझ्यासोबत एक शब्द देखील बोलला नव्हता. मी उठून फ्रेश झाले आणि खोलीतून बाहेर आले तेव्हा टेबलवर नाश्ता तयार होता. माझ्या सासूसोबत माझा सासरा देखील टेबलवर हजर होता, परंतु मला पाहताच त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या होत्या. मी टेबलच्या जवळ गेले आणि माझ्या सासू सासऱ्यांना नमस्कार केला. माझ्या सासूने मला आशीर्वाद दिला, परंतु सासरा तर मला फक्त रागाने एकटक पाहत होता. मी अमरजवळ बसले, नाश्ता केला आणि मग त्यानंतर भांडी उचलून किचनमध्ये घेऊन आले.
माझी सासू आधीपासूनच किचनमध्ये होती. बोलू लागली, तू का भांडी उचललीस? मी स्वतः उचलली असती. ती किचनला साफ करत होती. मी म्हणाले, काही हरकत नाही, तुम्ही देखील कामच करताय ना. मी भांडी बेसिनमध्ये ठेवून घासायला सुरुवात केली. माझी सासू मला काम करण्यापासून अडवत होती आणि बोलत होती की अजून तर तुझ्या मेहंदीचा रंग देखील उतरला नाही. मी म्हणाले, काही हरकत नाही. माझी सासू स्वभावाने खूप चांगली होती. भांडी घासताना मी तिच्यासोबत थोड्याफार गप्पा मारल्या. मग ती बोलू लागली की हे सगळं आवरल्यानंतर तू थोडा आराम कर, मग सगळे पाहुणे तुला भेटायला येणार आहेत. मी म्हणाले, ठीक आहे. जेव्हा मी खोलीत गेले तेव्हा अमर आधीपासूनच खोलीत होता. सोफ्यावर झोपून मला पाहत होता आणि मग उठून बसून राहिला. मी जरा घाबरतच अमरजवळ जाऊन बसले तर तो लगेचच माझ्यापासून थोडा लांब झाला. ही गोष्ट मला खूपच हैराण करत होती. हा तोच माणूस होता का जो फोनवर माझ्यासोबत अगदी प्रेमाच्या गोष्टी करत होता? पूर्ण पूर्ण रात्र तर आम्ही प्रेमाच्या गोष्टी करत जागे असायचो आणि अमर जेव्हा त्याच्या अधीरपणाबद्दल सांगायचा तेव्हा ते ऐकून माझे गाल लाजेने अगदी लाल व्हायचे. परंतु आता जेव्हा मी अमरची बायको झाले होते तेव्हा तो माझ्यापासून इतका दूर दूर का पळत होता? मान्य आहे की त्या एका महिन्यामध्ये नवरा बायको एकमेकांच्या जवळ येत नाहीत, हा नियम आहे. परंतु याचा अर्थ असा तर नाही ना की त्यांनी एकमेकांशी बोलायचं देखील नाही, एकमेकांसोबत अगदीच अनोळखीप्रमाणे वागायचं. माहीत नाही का पण मला असं वाटत होतं की अमर तो माणूसच नाही ज्याच्यासोबत मी फोनवर बोलायचे. मग मी देखील शांतपणे अमरपासून लांब होऊन सोफ्यावर बसले. तेव्हा अमर मला बोलू लागला की सकाळी तू व्यवस्थित तयार हो, आईला विचार की तुला कोणता ड्रेस घालायचा आहे, कारण हे भारत नाही तर सौदी आहे, इथे आमचे रीतिरिवाज सगळे वेगळे आहेत. मी फक्त त्याच्या होला हो करत होते. थोडा वेळ आराम करण्यासाठी मी बेडवर झोपले तेव्हा अमर त्या खोलीतून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई माझ्या जवळ आली आणि बोलू लागली की आज आमचे नातेवाईक तुला पाहण्यासाठी येणार आहेत, त्यामुळे तू अगदी व्यवस्थित तयार हो, जेणेकरून प्रत्येक जण तुझी स्तुती केल्याशिवाय राहू शकणार नाही. मी देखील त्यांनी दिलेला सुंदरसा ड्रेस घातला आणि माझ्या चेहऱ्यावर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मेकअप देखील केला. काही वेळानंतर घरामध्ये पाहुणे यायला सुरुवात झाली. मी तर दिसायला देखील अगदी सुंदर होते आणि त्यांनी दिलेल्या त्या ड्रेसमुळे तर मी अजूनच सुंदर दिसत होते. जो मला पाहायचा फक्त माझी स्तुतीच करायचा, फक्त एक माझ्या सासऱ्यांशिवाय. त्यांनी तर मुलगी समजून देखील माझ्या डोक्यावर हात ठेवला नव्हता. मला आणि स्वतःच्या मुलाला आशीर्वाद देखील दिला नव्हता. सर्व पाहुणे माझ्यासोबत अगदी मनमोकळेपणाने गप्पा मारत होते. मग ते सर्वजण जेवण झाल्यानंतर आपापल्या घरी गेले. तेव्हा मी देखील उठून माझ्या खोलीत आले आणि मी जेव्हा फ्रेश होऊन वॉशरूमच्या बाहेर निघाले तेव्हा एका क्षणासाठी मी दचकले, कारण की त्यावेळेला अमर खोलीमध्ये चकरा मारत होता. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की जणू काय त्याला कोणत्या तरी गोष्टीचं खूपच टेन्शन आहे.
अमरला असं टेन्शनमध्ये पाहून मी त्याच्या जवळ गेले आणि त्याला विचारू लागले की काय झालं अमर, तू काही टेन्शनमध्ये दिसतोयस? माझ्या बोलण्यावर त्याने एक कटाक्ष माझ्यावर टाकला आणि मग बोलू लागला की नाही ना, आमच्या इथे एक प्रथा आहे आणि ती प्रथा तुला कोणत्याही परिस्थितीत निभावी लागेल. यावर मी त्याला म्हणाले की या गोष्टीने मला काहीच प्रॉब्लेम नाही, कोणती प्रथा आहे ते तू सांग मला. आम्ही बोलत असतानाच माझी सासू देखील आमच्या खोलीत आली होती. तेव्हा अमर बोलू लागला की उपवासाच्या या एका महिन्यात इथल्या प्रत्येक स्त्रीला सासऱ्यांच्या खोलीत रात्र घालवावी लागते, त्यामुळे तुलाही हा पूर्ण एक महिना माझ्या बाबांच्या खोलीत रात्र घालवावी लागेल. अमरचं हे बोलणं ऐकून मला तर खूप मोठा धक्का बसला. मी अमरकडे अगदी हक्काबक्का होऊन पाहू लागले आणि विचारू लागले की काय काय अर्थ आहे तुझ्या बोलण्याचा अमर? जर माझी खोली ही आहे मग मी सासरेबुवांच्या खोलीत का झोपायचं? माझ्या बोलण्यावर अमर बोलू लागला की या प्रथेमध्ये जेव्हापर्यंत हा व्रत संपत नाही तुला त्यांच्याच खोलीत राहावं लागेल. आता लगेचच तुझं सामान पॅक कर, मी तुला माझ्या बाबांच्या खोलीमध्ये सोडून येतो. अमरचे बोलणे ऐकून माझे तर भानच हरपले होते. मी रागातच अमरला अगदी स्पष्टपणे या गोष्टीसाठी नकार दिला, परंतु अमर अगदी कडक शब्दात बोलू लागला की जर तू असं केलं नाहीस तर चांगलं आहे की तू पहिल्या फ्लाईटनेच पुन्हा भारतात निघून जा. तुला कोणत्याही परिस्थितीत ही प्रथा निभावीच लागेल आणि हा माझ्या वडिलांचा आदेश आहे. खरं तर माझे सासरे तर माझा खूप तिरस्कार करत होते. जेव्हापासून मी या घरात आले होते तेव्हापासून ते एका शब्दाने देखील माझ्यासोबत बोलले नव्हते. मग कसं मी त्यांच्यासोबत त्यांच्या खोलीत राहू शकत होते? मला तर त्यांचा स्वभाव देखील माहीत नव्हता. त्यावेळी माझ्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण होत होते. माझी इच्छा असून देखील मला या गोष्टीला नकार देता येत नव्हता, कारण की हा माझ्या नवऱ्याचा आदेश होता. माझी सासू देखील मागच्या काही दिवसांपासून आजारी राहू लागली होती. तिला दम्याचा आजार होता आणि लग्नाच्या या धावपळीमध्ये तिची तब्येत खूपच खराब झाली होती. सध्या तरी मी माझ्या खोलीतून निघाले, पण माझ्या सासऱ्यांचे जोरजोरात हसण्याचे आवाज ऐकून मला धक्काच बसला होता. त्यावेळी ते अगदी हसून हसून अमरसोबत बोलत होते. इतके खुश तर मी त्यांना याआधी कधीही पाहिलं नव्हतं. जशी माझी नजर माझ्या सासऱ्यांच्या नजरेला भिडली तशी त्यांच्या डोळ्यात मला एक वेगळी चमक दिसू लागली. मला तर त्यांची ती नजर माझ्या शरीराच्या आरपार जात असल्याची जाणवत होती. मला तर नक्कीच काहीतरी गडबड आहे असेच वाटत होते. अशी पण कुठे काही प्रथा असते का की लग्न झाल्यानंतर एक महिना सासऱ्याच्या खोलीमध्ये राहणं हे अगदी चुकीचं होतं. पण अमरच्या प्रेमापोटी आणि हे नातं निभवण्यासाठी मी हे कडू औषध देखील प्यायला तयार झाले आणि माझ्या सामानासकट सासू सासऱ्यांच्या खोलीमध्ये शिफ्ट झाले. तिथे माझ्यासाठी एक वेगळे अंथरूण लावलं गेलं होतं. माहीत नाही माझ्यासोबत हे सगळं काय होत होतं. आता मी याच टेन्शनमध्ये राहू लागले होते. भारतातून माझ्या बहिणींचे माझ्या वहिनीचे फोन आले तेव्हा त्या अगदी मज्जा मस्करी करत मला पहिल्या रात्रीबद्दल विचारत होत्या. सोबतच काय काय गिफ्ट मिळाले याबद्दल देखील विचारत होत्या. माझ्या सासू सासऱ्यांच्या नवऱ्याच्या वागण्याबद्दल विचारत होत्या. पण मी त्यांना काय सांगणार होते की जसं दिसत होतं तसं अजिबातच नव्हतं. इथे आल्यानंतर तर सर्वजण जणू काही बदललेच होते.
मी माझे अश्रू लपवत स्वतःला सावरत त्यांच्याशी बोलू लागले. तेवढ्यातच माझे सासरे खोलीत आले. तेव्हा त्यांना पाहून एक विचित्र भीती माझ्या मनात निर्माण झाली होती. मी घाबरून लगेचच फोन बंद केला. तेव्हा मला असं घाबरलेलं पाहून माझे सासरे कपाळावर आठ्या आणत बोलू लागले की कोणासोबत बोलत होतीस? तुझ्या घरातल्यांजवळ आमच्याविषयी तक्रार करत होतीस का? हे सांगत होतीस का की तुला तुझ्या नवऱ्याच्या खोलीत ठेवण्याऐवजी सासऱ्याच्या खोलीत ठेवण्यात आलं आहे? मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले की ते तर फक्त असंच माझ्या तब्येतीबद्दल विचारत होते. दुसऱ्या क्षणी माझा सासरा पुढे सरसावला आणि त्यांनी माझ्या हातातून माझा फोन हिसकावून घेतला आणि बोलू लागले की एक महिना हा फोन आता माझ्या ताब्यात राहील. तुझं कोणाशीच काही बोलणं होता कामा नये, समजलं? यावर मी काहीच न बोलता शांत बसून राहिले. मग रात्री मी माझं पूर्ण शरीर चादरीमध्ये झाकून झोपून गेले. परंतु अर्ध्या रात्री मला असं जाणवलं की जणू काय कोणीतरी माझ्याजवळ उभं राहून मला अगदी निरखून पाहत आहे. मग माझ्या खूपच जवळ येऊन तो माझ्या केसांना माझ्या चेहऱ्यावरून बाजूला करत आहे. झोपेमध्ये असल्यामुळे माझ्या मनामध्ये अमरचाच विचार चालू होता. मला वाटत होते की अमरच माझ्या जवळ आहे, म्हणून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. त्यानंतर तो स्पर्श वाढू लागला. तो हात माझ्या गालांवरून ओठांपर्यंत आला होता. तेव्हा दचकून मी डोळे उघडले. तेव्हा खोलीमध्ये प्रचंड अंधार होता, परंतु खिडकीतून येणाऱ्या थोड्याफार उजेडामध्ये मला एक सावली दिसली, जी एकदमच त्या अंधारात गायब झाली होती. मी खूपच घाबरले होते. उठून बसले की शेवटी कोण होता तो जो माझ्या इतक्या जवळ होता? माझा सासरा तर? हा विचार डोक्यात येताच मी खूप घाबरले. दुसऱ्या सकाळी जशी मी झोपेतून जागी झाले, माझ्या डोक्याजवळ माझा सासरा उभा होता. जसं मी उठले तो लगेचच माझ्यापासून दूर झाला आणि मग बडबडत बोलू लागला की नाश्त्याची वेळ झाली आहे, तुला समजत नाही का? तुझ्या आई वडिलांनी तुला काही शिकवून पाठवलंय की नाही? तुला लवकर उठून आम्हा सर्वांना उठवायला पाहिजे, परंतु मी तुझा सासरा असून देखील तुला उठवायला आलो आहे. मी लगेचच घाबरून उठून बसले. मला तर आता या घरात गुदमरल्यासारखं होऊ लागलं होतं. वेळ असाच निघून चालला होता, परंतु आता मला माझ्या सासऱ्याच्या चारित्र्यावर संशय येऊ लागला. तो जेव्हा कधी त्या खोलीत यायचा, मी खोलीतून बाहेर निघून जायचे. माझी सासू जेव्हा मला काही काम करायला सांगायची तेव्हा मी शांतपणे करायचे. त्यांचे कपडे धुणं, मग त्या कपड्यांना इस्त्री करणे. माझ्या सासूची तब्येत खराब असायची तेव्हा सासऱ्यासाठी त्याचे कपडे काढून ठेवणं आणि त्यांच्या आवडीचा नाश्ता करणं सर्व काही मीच करू लागले. खूप लवकरच मी त्या घराची जबाबदारी सांभाळली होती. अमर देखील आता माझ्यासोबत थोडंफार बोलू लागला, परंतु सासऱ्याच्या वागण्याने मला आता बैचेन केलं होतं. एके दिवशी नाश्ता झाल्यानंतर मी सासू सासऱ्यांच्या खोलीत जाण्याऐवजी सरळ अमरच्या खोलीत गेले. त्यावेळी तो लॅपटॉपवर काम करत होता. मी त्याच्या जवळ गेले आणि अगदीच रागाने बोलू लागले की मी इथे तुझ्यासाठी आले आहे की तुझ्या आई वडिलांच्या खोलीमध्ये ही मूर्खासारखी प्रथा निभावण्यासाठी आली आहे? काय झालंय काय तुला? तू तोच आहेस का जो माझ्यावर अगदी जीव ओवाळून टाकायचा?
या घरामध्ये फक्त माझी सासूच आहे जी माझ्यासोबत दोन शब्द प्रेमाने बोलते. सासरे बुवांना तर मी अजिबातच आवडत नाही आणि तू, ज्याच्यासाठी मी इतक्या दुरून इथे आली आहे फक्त तुझ्या प्रेमाच्या भरोशावर, तर तू देखील माझ्यासोबत आता असा अनोळखीसारखा वागत आहेस. जर हेच सर्व करायचं होतं तर माझ्यासोबत लग्न का केलंस? कदाचित अमरची देखील सहनशक्ती संपली होती. तो माझ्या जवळ येऊन मला मिठी मारून मला शांत करू लागला की मला माफ कर. कदाचित हा निर्णय मला खूप आधी घ्यायला हवा होता, पण मी काय करणार? त्यानंतर जे काही मला त्याने सांगितलं मी तर फक्त शांतपणे त्याला पाहत बसले. अमर बोलू लागला की खरं तर हे माझ्या पसंतीचे लग्न आहे. माझ्या वडिलांना माझं लग्न इथे सौदीमध्ये त्यांच्याच एका मित्राच्या मुलीसोबत लावून द्यायचं होतं. दुसऱ्या देशातून सून आणण्याच्या ते अगदीच विरोधात होते. त्यांना त्यांच्या रीतीभाती सांभाळणारी मुलगी पाहिजे होती. कदाचित यासाठीच त्यांनी ही अट ठेवली की एक महिना हा व्रत संपेपर्यंत मी आणि तू एका खोलीमध्ये राहू नये, तर तू त्यांच्यासोबत राहावं. त्या रात्री जेव्हा मी तुला इथे घेऊन आलो होतो तेव्हा माझ्या वडिलांनी सरळ सरळ सांगितलं होतं की एक महिना मी त्या मुलीचं वागणं बोलणं पाहिन. जर खरंच मला वाटलं की ही मुलगी आपल्या घराची योग्य काळजी घेऊ शकते, ही आपल्या कुटुंबाच्या लायकीची आहे, तरच ही इथे राहील, नाहीतर जसं तू हिला घेऊन आला आहेस तसंच घटस्फोट देऊन हिला इथून हाकलून लावायचं. बस फक्त हेच कारण होतं की मी तुझ्यापासून लांब राहत होतो, कारण की हा माझ्या वडिलांचा आदेश होता. परंतु आता नाही, यापुढे नाही. मला आता हे सहन होत नाही. आता मला हे घर सोडून जावं लागलं तरी मी निघून जाईन. माझं मन इतकं अधीर झालं होतं की मी तर कितीतरी वेळ रात्री तुला फक्त पाहत बसायचो, परंतु त्यानंतर दीर्घ श्वास घेऊन पुन्हा परत यायचो की फक्त एक महिन्याचा दुरावा, मग त्यानंतर तसंही आपल्या दोघांना एक व्हायचंच आहे. तू देखील घराची सगळी जबाबदारी घेऊन माझ्या आई वडिलांचे मन जिंकले आहेस. अमर मला हे सर्व सांगत होता इतक्यातच माझी सासू देखील तिथे आली होती. तेव्हा अमरने अगदी स्पष्टपणे आईला सांगितलं की मी आता अजून माझ्या बायकोवर अन्याय करू शकत नाही. जर बाबांना अजूनही माझी बायको पसंत पडली नसेल तर मग आम्ही वेगळ्या घरात शिफ्ट होतोय. परंतु जेव्हा ही गोष्ट माझ्या सासऱ्यांपर्यंत पोहोचली तेव्हा ते काही वेळ शांत बसले आणि मग बोलू लागले की नाही बेटा, तुला हे घर सोडून जाण्याची काहीही गरज नाही. ही सूनबाई खूपच संस्कारी आणि सासू सासऱ्यांची काळजी घेणारी आहे. हिच्या जागी कोणी दुसरी मुलगी असली असती तर माझ्या त्या विचित्र रीतीवर तिने खूप गोंधळ घातला असता, परंतु हिने शांतपणे माझ्या या रीतीवर स्वतःची मान खाली झुकवली होती आणि कोणतीही तक्रार न करता अगदी संयमाने ही रीत पार पाडली, ज्या रीतीबद्दल तिला काही माहीतच नव्हते. खरं तर या रीतीचा आपल्या संस्कृतीशी काही संबंध नसताना देखील या मुलीने फक्त माझ्या आदेशावरून ही रीत पाळली आहे. त्यानंतर माझ्या सासऱ्यांचं वागणं माझ्यासोबत अगदी बदललं होतं. माझ्या सासू सासऱ्यांनी मला आता त्या घरामध्ये त्यांच्या मुलीचे स्थान दिले होते. आता मला कोणाकडून काहीही तक्रार नव्हती. मी माझ्या आयुष्यात खूप सुखी होते. माझ्या आई वडिलांनी दिलेल्या संस्कारामुळे आज माझा संसार सुखाने चालला होता. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.